महाराष्ट्रात शोधून सुद्धा सापडणार नाही. त्याचं कारण असं आहे, उभ्या महाराष्ट्रामध्ये एक मात्र पिंपळोद गाव आहे की या गावात रंगपंचमीच्या दिवशी रंगाचा डाग सुद्धा दिसत नाही. हे तुमची असणारी परशुराम महाराजवर श्रद्धा आहे. महाराज निघून आज कितीतरी वर्ष झाले, पण तुम्ही रंगाचा डाग तुमच्या अंगावर येऊ देत नाही. तुम्ही होळी तुमच्या घरामध्ये साजरी करत नाही का? परशुराम महाराजवर श्रद्धा आहे. लोक म्हणतात महाराज विज्ञान पुढे गेलं, विज्ञान पुढे गेलं. विज्ञान काहीच पुढे नाही गेलं. विज्ञानाला जर कोणतं गाव चॅलेंज देईन तर फक्त पिंपळोद गाव चॅलेंज देऊ शकते. पिंपळोद किती काही मोठा वैज्ञानिक आणा आणि या जिऱ्यावर आणा, जिऱ्यावर, आणि त्याला म्हणत आम्ही अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. वारकरी संप्रदाय अंधश्रद्धेच्या विरोधात आहे, पण संत महात्म्याने जे चमत्कार केले ते मानावेच लागतील तुम्हाला. जर कोणी म्हणेन आम्ही देव मानत नाही, कोणी म्हणेन आम्ही संत मानत नाही, त्यांना फक्त पिंपळोदला याव आणि या जिऱ्याचं दर्शन घ्यावं. इथं कुठंही खोदकाम केलं किमान पन्नास फुटाच्या आत पाणी लागणार नाही, पण सध्या जमीन लेवलच्या बरोबरीत झिऱ्याला पाणी आहे. हा जगातला सगळ्यात मोठा चमत्कार मानावा लागेल. परमहंस परशुराम महाराज जिवंत चमत्कार आहे. लोक म्हणतात देव नाही, मी म्हणतो आम्ही पाहला देव. परमहंस परशुराम महाराज सारखा साधू महात्मा होईना नाही दादा. काय माणूस मरण पावल्यानंतर पुन्हा या जगतामध्ये जिवंत झाला हे कुणी ऐकलं नसेल, पण स्वतः आम्ही पाहिलं, तुम्ही पाहिलं. मी ज्या वेळेला पिंपळोदला I T आयमध्ये होतो त्या देशमुख बाईला मी स्वतः पाहिलेला आहे. ज्या माऊलीला मृत झाल्यानंतर तिरडीवर बांधलं आणि तिरडीवर बांधल्यानंतर अंत्ययात्रा चालू लागली. परमहंस परशुराम महाराज तिथं जातात आणि तिरडीवर बांधलेल्या त्या बाईला मन्या मन्या म्हणून उठवतात. मेलेली बाई जिवंत करण्याचं सामर्थ्य या जगात फक्त परमहंस परशुराम महाराजच्या मध्ये आहे. कोण म्हणते देव नाही? काय करील ते
काय नव्हे महाराज, करील ते काय नव्हे महाराज, हो करील ते काय नव्हे महाराजा, करील ते काय नव्हे महाराज, हो परिपाहे बीजा शुद्धांगी,
परिपाहे
बीजा शोध, हो करील ते काय नव्हे महाराज, करील ते काय नव्हे महाराज, हो करील ते काय नोहे महाराज, करेल ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, परी पाहे बीजा शुद्ध अंगे, परी पाहे बीजा शुद्ध अंगे. करील ते काय नोहे महाराज, परी पाहे बीजा शुद्ध अंगे, परी पाहे बीजा शुद्ध अंगे.
वा रे वा, या टाळकरी मंडळीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरात वाजवा. करील ते काय नोहे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी. ऐका चमत्कार बाबाचा. एक अशी तुम्ही ऐकलेली वार्ता सांगा की माणूस मरण पावल्यानंतर त्याच्या शरीराची हालचाल झाली किंवा त्याच्या शरीरातून मरण पावल्यानंतर पाच सहा तासानंतर एखादा पदार्थ बाहेर निघाला आहे. कोणी ऐकली गोष्ट? परमहंस परशुराम महाराजांचं देहावसान कुठं झालं हो? इंजा गावाला. इंजा गावाला देहावसान झालं. आणि देहावसान झाल्यानंतर दोन गावची मंडळी एकत्र बसली. शेवटचा निर्णय झाला, परमहंस परशुराम बाबाला कुठं आणायचं? समाधिस्थ करण्यासाठी पिंपळोदला. पिंपळोदला आणलं. दमनीमध्ये जसं पिंपळोदच्या शिवर ठेवलं ना, ठेवता बरोबर परमहंस परशुराम महाराजचं देहावसान आदल्या दिवशी झालतं, पण पिंपळोदच्या शिवर येता बरोबर परशुराम महाराजनी समाधिस्थ आदल्या दिवशी झाले होते, पण इथं येता बरोबर लघुशंका केली. बरोबर आहे? किती मोठा चमत्कार म्हणाला गेला. तुम म्हणता देव नाही. अरे जीवनामध्ये फक्त संताची संगत करा, काय अमूलाग्र बदल नाही होणार. कल्पना करा, कल्पना. साधूच्या संगतीचा लाभ सांगतो. कल्पना करा, माझ्या उजव्या बाजूला एक किलो वजनाचे लोखंडाचे गोळे आहेत, कल्पना. आणि डाव्या बाजूला एक किलो वजनाचे चांदीचे गोळे आहेत, कल्पना, ओरिजिनल नाहीत. आणि मी सांगितलं जाताना कोणताही एक गोळा घेऊन जा, लोखंडाचा न्या तर चांदीचा तरी न्या, कोणता नेसाल? आ? आहे चांदी. बरं, मी सांगितलं उजव्या बाजूला एक किलो वजनाचा लोखंडाचा गोळा आहे, डाव्या बाजूला एक किलो वजनाचा चांदीचा गोळा आहे, जाताना कोणताही एक गोळा घेऊन जा. पण ज्याच्या घरी परीस आहे, परीस कोणता नेसाल? काय दलबदलू गाव आहे हो. आता चांदी म्हणा ना, भजे खाता काँग्रेसचे, प्रचार करता राष्ट्रवादीचा, गाडीत बसता शिवसेनेच्या, शक्का मारता अपक्षाले. कठीण काम आहे तुमचं तर. तुमचं बरोबर आहे. इथून लोखंडाचा गोळा घरी नेपर्यंत लोक वेळात काढतील, एका चांदी सोडून दिली, लोखंड घेऊन चालला. पण एकदा का लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला रे झाला, एक किलो लोखंडाचं एक किलो सोनं व्हायला वेळ लागणार नाही. या उलट चांदीला दिवसभर जरी परीस घासला, चांदीचं सोनं होणार नाही. लोखंडाचा गोळा हा मानवाचा देह आहे, चांदीचा गोळा हा देवाचा देह आहे आणि संत महात्मे हे परीस आहेत, परीस. एकदा का ऐका बरं, एकदा का तुमच्या माझ्यासारख्या लोखंडरूपी शरीराला परमहंस परशुराम महाराज सारख्या परिसाचा स्पर्श झाला रे झाला, तुमच्या माझ्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सोनं झाल्याशिवाय.
हे आपणा.